नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पॉपलेटचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी तीनशे ग्रॅम इतके पॉपलेट या पद्धतीने करी कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे. सोबतच आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक मूठभर कोथिंबीर आणि तीन टेबलस्पून इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे एक मिक्सरचा भांड घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे लसूण, सुकं खोबरं, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. कमीत कमी पाण्याचा वापर करून आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला तयार वाटण तेलावर काढून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला चांगला एक ते दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घेऊया. मसाला इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हळद काढून घेऊया, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि चवीनुसार मीठ. मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. सर्व मसाले आपण चांगले मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये काढून घेतलेलं आहे. मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचे आहेत, कारण की आपण आलं आणि लसूण जे आहे आणि खोबरं ते कच्चंच वापरलेलं आहे, तर त्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी आपल्याला हे वाटण जे आहे ते दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले आपण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता आपण जे धुवून घेतलेले पॉपलेट आहेत ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि अलगद हाताने चांगलं मसाल्यामध्ये पॉपलेट मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपण पॉपलेट चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. गॅस इथे आपण बारीक करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून घेऊया. झाकणावरती आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये ओतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता किती मस्त तर्री आलेली आहे. आता आपण एकदा पॉपलेट हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत आणि ताटामधलं जे पाणी गरम झालेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी ताटातलं सर्व पाणी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पॉपलेटचा रस्सा करताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर खूप पानसट लागतं. अगदी अंगापुरता रस्सा ठेवायचा म्हणजे पॉपलेटला चव सुद्धा खूप छान येते. आता पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वरती थोडं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, बारीक गॅसवरती एक पाच ते सात मिनिटासाठी आता आपण पॉपलेटची भाजी चांगली शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. मस्तच पॉपलेट शिजायला फारसा वेळ लागत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपले पॉपलेट मस्तपैकी शिजलेले आहेत. वरचं स्किन सुद्धा निघालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, ही होती आजची खास आगरी कोळी स्टाईल पापलेटची रस्साची recipe. तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक आणि चविष्ट recipe साठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा अभिप्राय खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी. धन्यवाद.